ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. मंत्री chhagan bhujbal यांनी आपला निर्णय बदललाय. कॅबिनेट बैठकीला ते उपस्थित राहणार आहेत. समता परिषदेच्या वतीनं शासन निर्णयासंदर्भात ते निवेदन देणार आहेत. भुजबळ आज समता परिषदेच्या वतीनं मुख्यमंत्र्यांना निवेदन देतील अशी माहिती मिळतेय. या आधीच्या कॅबिनेटला chhagan bhujbal हे अनुपस्थित होते, त्यांची नाराजी आहे मराठा आरक्षणाच्या जी आर संदर्भात, हे तर सर्वश्रुत आहे, पण आता ते दुसऱ्या कॅबिनेटला सुद्धा अनुपस्थित राहण्याची शक्यता वर्तवली जात असताना त्यांनी अचानक आपला निर्णय बदललाय आणि आज समता परिषदेच्या वतीनं ते मुख्यमंत्र्यांना निवेदन देतील अशी माहिती मिळतेय. त्यामुळे आजच्या कॅबिनेट बैठकीमध्ये chhagan bhujbal काय भूमिका मांडतात याकडे लक्ष असेल. nilesh godhavale आपल्याला अधिक अपडेट देईल. निलेश,
खरं तर मागच्या आठवड्यामध्ये प्री कॅबिनेटला उपस्थित राहून कॅबिनेट बैठकीवर बहिष्कार भुजबळ यांनी टाकला होता. त्यामुळे आजची कॅबिनेट बैठक ही महत्वाची राहणार आहे, कारण भुजबळ बैठकीला उपस्थित राहत आहेत आणि थेटपणे मंत्रिमंडळ बैठकीमध्ये एकीकडे मराठा समाजातून येणारे मंत्री देखील आहेत, ओबीसी समाजातून येणारे मंत्री आहेत आणि त्या सर्वांसमोर भुजबळ जे आहेत ते आज आपली मरा ओबीसी आरक्षणाच्या अनुषंगानं आणि मराठा आरक्षणासंदर्भात जो जी आर काढलाय या अनुषंगानं आपली भूमिका मांडतील. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या संदर्भात काय निर्णय घेतात हे पाहणं महत्वाचं राहणार आहे, कारण सध्या ओबीसी आरक्षणाच्या विषयावरून प्रचंड प्रमाणामध्ये ओबीसींची नाराजी आहे ती आता महाराष्ट्रामध्ये वाढताना पाहायला मिळते. आज भुजबळ कॅबिनेट बैठकीनंतर समता परिषदेच्या कार्यकर्त्यांसह मुख्यमंत्र्यांची सेपरेट भेट घेणार आहेत आणि आपलं जे म्हणणं आहे, निवेदन आहे ते देणार आहेत. कारण मागील चार ते पाच दिवसांपासून राज्यभरामध्ये समता परिषदेचे कार्यकर्ते आणि ओबीसींचे कार्यकर्ते देखील आंदोलन करत आहेत. त्या निवेदनांची जी प्रत आहे ती प्रत आज मुख्यमंत्र्यांना सोपवण्यात येणार आहे आणि ओबीसींचा निषेध जो आहे ओबीसी समाजाच्या वतीनं तो या ठिकाणी नोंदवण्यात येणार आहे. हैदराबाद गॅझेटच्या अनुषंगाने या बैठकीमध्ये चर्चा होऊ शकते. त्या निवेदनामध्ये देखील हैदराबाद गॅझेट संदर्भामध्ये काही पुरावे, हैदराबाद गॅझेट एकोणीशे एकोणीस.
ठीक आहे निलेश, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.